आईच्या आठवणींनी शरद पवार गहिवरले. शरद पवारांचं आईला पत्र. साताऱ्यातील पावसापासून विधानसभा निवडणुकीचा उल्लेख, पहा काय म्हटले पत्रात. राजकारणातील चाणक्य म्हणून ज्यांचं देशात नाव घेतलं जातं, ज्यांचा राजकारणात दरारा आहे असे शरद पवार तुम्ही कधी हळवे होताना पाहिलेत का? मात्र ऐन दिवाळीच्या दिवशी शरद पवार हळवे झाले होते. शरद पवार यांनी आपल्या व्यस्त कार्यक्रमातून आई दिवंगत शारदाबाईंना पत्र लिहिलं. शरद पवार यांना राजकारणाचं बाळकडू त्यांच्या आई शारदाबाई पवार यांनीच दिलं. ऐन उतारवयात हार न मानता, खचून न जाता शरद पवार यांच्या झुंजण्याचं रहस्य या पत्रात. काय म्हटलंय पत्रात? प्रिय सौबाई, साष्टांग नमस्कार. पत्रास उशीर झाला म्हणून क्षमस्व. मागील वर्ष खूप धकाधकीचं गेलं. एप्रिल मे महिन्यात लोकसभेच्या निवडणुका आणि पाठोपाठ राज्याच्या विधानसभा निवडणुका यामुळे सगळं वातावरण ढवळून निघालं होतं. लोकसभा निवडणुकीत संयुक्त पुरोगामी आघाडीला यश आलं नाही. पक्ष अडचणीत असताना काही जवळचे, काही ज्येष्ठ सहकारी देखील सोडून गेले. काही महिन्यातच राज्याच्या विधानसभा निवडणुकीत विजय मिळवण्याचं मोठं आव्हान उभं राहिलं. पण तुम्ही मला हार न मानता, खचून न जाता झुंजण्याचं बाळकडू दिलं आहे. मग खचून जाण्याचा प्रश्नच नव्हता. मला चांगलं आठवतं, बैलानं मारल्यामुळे तुमचा एक पाय अधू झाला होता. पण तुम्ही नेटाने संसार केला आणि सामाजिक कामात देखील झोकून दिलं. या प्रेरणेच्या बळावरच मी पुन्हा उभारी घेण्याचा निर्धार केलाय. Maharashtra चा कानाकोपरा पिंजून काढला. हे करत असताना मला तरुणाईनं डोक्यावर घेतलं. मला नवा उत्साह मिळाला. मी साताऱ्याच्या सभेत मुसळधार पाऊस अंगाखांद्यावर घेतला. तो पाऊस जनतेच्या मनात झिरपला आणि मतांमधून व्यक्त झाला. Maharashtra त नवीन समीकरणं तयार होऊन आपलं सरकार आलं. नवं सरकार जेव्हा शपथ घेत होतं तेव्हा माझ्या पहिल्या वहिल्या निवडणुकीला अर्ज भरण्यापूर्वी तुम्ही जे मार्गदर्शन केलं ते लक्षात होतं. राजकीय धामधुमी कमी झाली तसं कोरोना महामारीचं संकट ओढावलं. त्यातून अद्याप दिलासा नाही, पण वेळ काढून तुम्हाला पत्र लिहितोय. बाई, तुमच्यात उपजतच नेतृत्वाचं गुण होतं. तुम्ही कौटुंबिक जबाबदारी सांभाळत असताना 1935 साली पहिल्या जिल्हा लोकल बोर्डावर निवडून गेलात. लोकल बोर्डावरील विविध जबाबदाऱ्या पार पाडताना तुम्ही आपली वेगळी छाप उमटवली. अगदी तान्हं मूल कडेवर घेऊन खडतर प्रवास करत तुम्ही बोर्डाच्या बैठकांना जायचा. कळत नकळत हे सारे संस्कार माझ्यावर झाले आणि मी सार्वजनिक जीवनात समाधानकारक कामगिरी करू शकलो. बाई, तुमची विचारसरणी साम्यवादाला पोषक होती. मी मात्र गांधी, नेहरू, यशवंतराव चव्हाण यांच्या काँग्रेस पक्षाच्या विचारधारेकडे ओढलो गेलो. तुम्ही तुमचे राजकीय विचार माझ्यावर लादले नाहीत. राजकीय मतभिन्नता असली तरी परस्पर सुसंवाद राहायला हवा ही शिकवण मला तुमच्याकडूनच मिळाली. माझ्या 75च्या वाढदिवसानिमित्त येथे झालेल्या सत्कारप्रसंगी माननीय राष्ट्रपती, आजी माजी प्रधानमंत्र्यांसहित भारतातील सर्व पक्षांचे प्रमुख भेदाभेद विसरून उपस्थित होते. हा अपूर्व सोहळा अशा सुसंवाद राखण्याच्या संस्काराने फलित आहे असं मी मानतो. त्या संस्काराप्रसंगी तुमचीच मूर्ती माझ्या डोळ्यासमोर दिसत होती. बाई, कौटुंबिक जबाबदारी आणि सामाजिक बांधिलकी ह्या दोन्ही बाबी समान न्यायाने सांभाळत सामान्यांसाठी अखंड काळ काम करत राहण्याचा आपण दिलेला सल्ला मी जतन करत आहे. तुमच्या संस्काराने आम्ही सर्व भावंडे वेगवेगळ्या क्षेत्रात यशस्वी झालो. आपले क्षेत्र स्वतःच्या आवडीनिवडीनुसार निवडायचं स्वातंत्र्य आपण दिलत आणि ते देत असताना आमच्यावर तुमचे सतत लक्ष असायचं हे मला ठाऊक आहे. आम्ही पुण्यात महाविद्यालयीन शिक्षणात लक्ष देतो की नाही, आमचे सवंगडी कोण आहेत, अन्य कोणत्या क्षेत्रात आम्हाला रस आहे हे तुम्ही कटाक्षाने पाहिलं. आम्हा भावंडांसाठी तुम्ही घेत असलेले अपार कष्ट आमची प्रेरणा आहे. सर्वात थोरले बंधू वसंतराव कायद्याचे पदवीधर झाले. आप्पासाहेबांनी कृषी पदवी घेतली. अनंतरावांनी कला आणि शेती क्षेत्रात स्वतःची ओळख तयार केली. बापूसाहेबांनी लंडनला बोटीने जाऊन तेथे नोकरी करत इंजिनिअरिंगचं शिक्षण घेतलं. सूर्यकांतरावांनी बडोद्याला जाऊन सयाजीराव गायकवाड विद्यापीठात आर्किटेक्चरचं शिक्षण पूर्ण केलं. धाकटा प्रताप इंजिनियर झाला, परंतु त्यांनी वृत्तपत्र व्यवसायात देखील लौकिक मिळवला. बाई, तुम्ही बहिणींना सुद्धा शिक्षण दिलं. त्या आपापल्या संसारात भक्कमपणे उभ्या राहिल्या आहेत. तुम्ही आमच्यासाठी एवढं काही केलं, पण आम्हा भावंडांची तुमच्याबद्दल एक तक्रार आहे. मी एक दिवस राज्याच्या प्रमुखाची जबाबदारी स्वीकारावी असं तुमचं स्वप्न होतं, पण मी राज्याच्या मुख्यमंत्रीपदाची शपथ घेताना तुम्ही नव्हतात. आप्पासाहेबांना आणि प्रतापरावांना पद्मश्री मिळाली तेव्हाही नव्हतात. भारत सरकारने मला पद्मविभूषण पुरस्काराने सन्मानित केलं त्यावेळी पुन्हा तुमच्या आठवणींनी मी हळवा झालो. चेहऱ्यावर लवलेश दाखवत नसलो तरी तुमची आठवण मनात आजही एक पोकळी निर्माण करते, मनात गहिवर आणते. बाई, आज तुमची नातवंड देखील निरनिराळ्या क्षेत्रात आपला ठसा उमटवत आहेत. तुम्हाला आम्हा भावंडा नातवंडांकडे पाहून खूप समाधान वाटत असेल हे मात्र नक्की. दिवाळीत सर्व कुटुंबियांनी बारामतीला एकत्र यायचा हा तुमचा निर्णय आम्ही कटाक्षाने सगळे पाळत आहोत. मात्र ऐन दिवाळीत तुमची उणीव भासते. अधिक काही लिहित नाही. आपण व तीर्थस्वरूप आबा काळजी घ्या. तुमचा शरद. गोविंदबाग, बारामती, पुणे, 12 नोव्हेंबर 2020.